मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
मान तालुक्यातील जांभुळणी काळचौंडी रोडवर भोजलिंग डोंगराच्या पायथ्याच्या परिसरात हॉटेल कुणाल आणि लॉजिंगचं भव्य उद्घाटन सोहळा बुधवार दिनांक 20 ऑगस्ट रोजी मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाला. हा उद्घाटन सोहळा अनेक मान्यवरांच्या हस्ते झाला. याप्रसंगी मालक भोजा काळेल यांनी उपस्थितांचं स्वागत करून ग्राहकांना उत्तम सुविधा आणि दर्जेदार सेवा देण्याचा आमचा संकल्प आहे असे सांगितलं. या कार्यक्रमास मान तालुक्यासह आटपाडी, सांगोला, जत, माळशिरस, खानापूर तालुक्यातील अनेक मान्यवर, भाविक, व्यावसायिक आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उद्घाटनानंतर उपस्थित मान्यवरांचा सत्कारही करण्यात आला. याप्रसंगी मालक भोजा काळेल मान चौफेर न्यूजशी बोलताना म्हणाले, ग्राहकांना स्वच्छता, दर्जेदार सेवा आणि किफायतशीर दरात सर्व सुविधा उपलब्ध करून देणं हा आमचा संकल्प आहे. भाविक आणि प्रवाशांच्या सोयीसाठी आधुनिक व्यवस्था करण्यात आली आहे. आम्ही नव्यानं सुरू केलेल्या हॉटेल आणि लॉजिंगमध्ये भाविक आणि प्रवाशांसाठी स्वच्छ आणि आरामदायी खोल्या, 24 तास पाणी आणि वीज व्यवस्था, पार्किंगची सुविधा तसेच स्वादिष्ट भोजनाची सोय उपलब्ध करून देण्यात आली आहे. ग्राहकांना दर्जेदार सेवा देणं हेच आमचं ध्येय असल्याचं मालक भोजा काळेल यांनी आवर्जून सांगितले. लॉजिंगमध्ये स्वच्छ आणि आरामदायी खोल्या, 24 तास पाणी, विजेची व्यवस्था उपलब्ध आहे. भव्य दिव्य आणि सुसज्ज पार्किंगची सोय, एसी आणि नॉन एसी रूम्स उपलब्ध आहेत. मोफत वायफाय सुविधा उपलब्ध आहेत. छोट्या छोट्या कार्यक्रमांसाठी सभागृह आणि मीटिंग हॉलची सोय आहे. भाविक आणि प्रवाशांसाठी मार्गदर्शन सेवा केली आहे. त्याचबरोबर हॉटेलमध्ये ग्राहकांसाठी शाकाहारी आणि मांसाहारी स्वादिष्ट जेवणाची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. स्वच्छता आणि दर्जाला प्राधान्य दिलं जाते. स्वादिष्ट शाकाहारी आणि मांसाहारी जेवण आता एकाच छताखाली मिळणार आहे. ग्राहकांसाठी खास मेन्यू आणि स्वच्छतेला प्राधान्य देत आता भोजलिंग डोंगराच्या पायथ्याला नवे आकर्षण, चविष्ट जेवणाची खास सोय, त्याचबरोबर तुमच्या आवडीचे शाकाहारी आणि मांसाहारी पदार्थ आता मिळणार भोजलिंग डोंगराच्या कुशीत. चव, स्वच्छता आणि सेवा हाच हॉटेल कुणालचा संकल्प आहे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.